नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा मनोरंजक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आत्तापर्यंत जे काही तयारी करून अर्जुन सोबत लग्न करण्यासाठी प्रियाने केलेला प्लान प्रतिमा आता एकच गोष्ट समोर आणून कसा हाणून पाडते आणि भर साखरपुड्यात सायलीच्या पाठीमागे उभे राहून एकच भयानक पुरावा आणून अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा रस्ता मोकळा करत प्रियाचा एकाच पुराव्याने पर्दाफाश करून सत्य आता सगळ्या सुभेदारांसमोर आणत पूर्णाही कसा धमाका करते. एकाच सत्याने अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा रस्ता मोकळा करून भयानक सत्य समोर आणून चैतन्य आता तन्वीला भर साखरपुड्यात कसा कोंडून ठेवतो आणि इकडे प्रतिमा कसे सत्य सगळ्यांच्या समोर आणते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि जेव्हा हे सत्य प्रतिमा आता सगळ्यांसमोर आणते तेव्हा आता रविराजच्या सुद्धा डोक्याच्या चिंधड्या उडून आता खरे सत्य समोर येताच रविराज आता कोणता निर्णय घेणार या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता प्रिया, कल्पना आणि पूर्णाजीने मोठा प्लान करून अर्जुनला जर तन्वीसोबत लग्नाला तयार करावायचे असेल तर आपल्याला असं काहीतरी करायला हवं की अर्जुनला होच म्हणावं लागेल. तेव्हा आता अर्जुनने लग्नाला नकार देताच पूर्णाजीने तिचा बीपी वाढल्याचे आता खूप मोठे नाटक केलेले असते आणि पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर पूर्णाजीने मोठ्या हुशारीने आता जीवावरती आलेले संकट अर्जुनला दाखवून अर्जुनकडे एकच वचन मागितलेले असते, तुला जर तुझ्या पूर्ण आजीला हसत खेळत बघायचं असेल आणि जिवंत बघायचं असेल तर तू तन्वीशी लग्न कर आणि याचं मला वचन दे. तेव्हा आता नाविलाजाने अर्जुनचे हात थरथर कापत असतात आणि पूर्णाजी आता समोर हात धरून अर्जुनकडे वचन मागत असते. सगळेजण आता अर्जुनला फोर्स करत असतात. तेवढ्यात पाठीमागून पटकन अलगद प्रिया ही अर्जुनचा समोर असलेला हात पूर्णाजीच्या हातात ढकलून देते आणि म्हणते की बघा बघा, अर्जुनने वचन दिले पूर्णाजी आणि अर्जुन लग्नाला तयार आहे. इकडे त्याच वेळेस सायलीने ते सगळं आता दरवाजातून बघितलेलं असतं. तेव्हा आता पूर्णाजीच्या जीवाखातर नाविलाजाने अर्जुनला हे वचन द्यावं लागल्याचे सायलीला समजलेलं असतं आणि सायली पटकन आता तिथून जाऊ लागताच पाठीमागून प्रतिमा तिथे आलेली असते आणि आत्ता प्रतिमा सायलीला मिठीत घेत म्हणते की हे बघ सायली, आत्ता मोठ्या सगळ्यांनी तन्वीच्या आणि अर्जुनच्या लग्नासाठी परवानगी दिलेली आहे खरं, पण माझ्याकडे आता मी काहीच करू शकत नाही. मी तुझी मदत करायला मला आवडेल, पण माझ्याकडे आता मदत करण्यासाठी काहीच नाही आहे. ज्या दिवशी माझ्याकडे मोठा पुरावा येईल ना त्या दिवशी मात्र मी गप्प बसणार नाही आणि सगळ्यांच्या विरोधात जावं लागलं ना तरी चालेल, पण त्यावेळेस सायली मी तुझी बाजू घेईन, असे म्हणत आता प्रतिमाने देखील सायलीला आता दिलासा दिलेला असतो. इकडे आता पूर्णाजी, कल्पना, प्रिया सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो आणि जोरदार आता गुरुजींकडे मुहूर्त काढत आता साखरपुड्याची तारीखसुद्धा सगळ्या सुभेदारांनी ठरवलेली असते आणि आता सगळेजण मोठ्या आनंदात असतात. इकडे आता रविराजने सुद्धा आता तन्वीच्या लग्नाची धूमधडाक्यात तयारी सुरू केलेली असते. तन्वीचा आनंद तर गगनात मावेनासा झालेला असतो. फायनली आपण ज्या स्वप्नांची वाट बघत होतो ते आपलं स्वप्न आता पूर्ण होणार, यामुळे तन्वी आता खूप हरारून गेलेली असते. आणि आता अखेर तन्वीने साखरपुड्यासाठी सगळ्या काही वस्तू दागदागिने मागवलेले असतात. इकडे मात्र प्रतिमाचा जीव आता भांड्यात पडलेला असतो. प्रतिमाची काळजी वाढून लागलेली असते आणि प्रत्येक क्षणाक्षणाला आता प्रतिमाच्या चेहऱ्यासमोर सायलीचा तो रडवेला चेहरा येत असतो. सायलीची ती अवस्था आता डोळ्यासमोर प्रतिमाच्या नाचत असते आणि काहीही झालं तरी हे लग्न थांबवायलाच हवं आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांसमोर दाखवायला काहीतरी एक अशी गोष्ट सापडली पाहिजे की जेणेकरून आपल्याला हे लग्न थांबवता येईल, असा विचार आता प्रतिमा करत असते. इकडे आता तन्वी ही एकदमच आनंदून आता लग्नाची जोरदार तयारी करत असते आणि जेव्हा आता तन्वी ही बाहेर जाते त्याच वेळेस आता प्रतिमा ही तन्वीच्या रूममध्ये आलेली असते आणि आता तन्वीचे कपाट उघडून प्रतिमा आता त्या तन्वीच्या कपाटातील वस्तू बघू लागते आणि ते बघत असताना प्रतिमाला आता प्रियाची ती खरी फाईल सापडती. ती फाईल असते आता DNA रिपोर्टची आणि ती फाईल आता प्रियाने लपून ठेवलेली असते आणि आता त्यामध्ये खरे DNA report आणि खोटे DNA report हे दोन्हीही पेपर्स तन्वीने ठेवलेले असतात. ज्यावेळेस नर्सला पैसे दिले होते त्यावेळेस त्याचे खोटे DNA reports आता प्रतिमा बघते आणि खरे रिपोर्ट्ससुद्धा आता प्रतिमाने बघितलेले असतात आणि त्या रिपोर्ट्समध्ये प्रियाचा ब्लड ग्रुप आणि रविराजचा ब्लड ग्रुप मात्र वेगळा असतो. इकडे आता प्रतिमा ही रविराजकडे येते आणि म्हणते की रविराज, मला एक सांगा ना, प्रिया ही तन्वी असल्याचे तुम्ही कशावरून खात्री केली? तेव्हा रविराज म्हणतात की प्रतिमा, अगं तू काय बोलतेस, तन्वीचा DNA report आणि माझा DNA reports match झाला आहे आणि तन्वीच्या पायावर सुद्धा आपल्या लहानपणीच्या तन्वीची तुळशीपत्राची जन्मखूण आहे. प्रतिमा, तू असं कसं म्हणू शकतेस? आणि त्यावेळेस मात्र आता प्रतिमा काहीच बोलत नाही, कारण आत्ता जर आपण रविराजांना हे खरे DNA reports दाखवले तर मग मात्र प्रियाला वेळ मिळेल आणि प्रिया नक्कीच काहीतरी कारण शोधून काढेल. आणि ज्या वेळेस आता प्रियाचा साखरपुडा असेल ना, त्याच वेळेस आपण ही फाईल दाखवायची असा विचार प्रतिमाने केलेला असतो. इकडे आता तन्वी ही आता सगळे साखरपुड्याची तयारी करून तिकडे सुभेदारांनी सुद्धा सगळी तयारी केलेली असते. पूर्णाजी कल्पना खूप आनंदात असतात आणि त्याच वेळेस आता प्रिया ही डागदागिने घालून नटून सजून सवरून आता सुभेदारांच्या घरी आलेली असते. अर्जुनचा चेहरा मात्र पडलेला असतो. इकडे आता मात्र काही जरी झालं तरी प्रिया ही जर सुभेदारांच्या घरात सून म्हणून गेली तर प्रिया त्या घराचं वाटोळं करील असे आता सायलीने कुसुमला सांगितलेले असते. आणि हा सगळा प्रियाचा डाव आहे, तेव्हा मी सुद्धा आता मागे हटणार नाही. आता मीही लग्न करील ती माझ्या नवऱ्याशीच, असा सायलीने निर्धार केलेला असतो. इकडे आता सायली ही प्रतिमाला तिच्या घरी बोलावते आणि प्रतिमा आल्यानंतर सायली आता प्रतिमाला सगळं काही सांगते. सायली म्हणते की प्रियाने जाणून बुजून हे सगळं केलं आहे प्रतिमा आत्या, आणि मला माहिती आहे अर्जुन सरांचं माझ्यावर प्रेम आहे. आम्ही दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुलीही दिली, पण आता पूर्णाजीच्या जीवाखातर नाविलाजाने अर्जुन सरांना ही करावं लागलं. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की सायली, आता तू साखरपुड्याची तयारी कर. हे बघ, मला प्रियाचा खूप मोठा पुरावा आता सापडलेला आहे आणि तू फक्त आता साखरपुड्याची तयारी कर. तुला अर्जुनसोबत लग्न करायचं आहे या निर्णयावर तू ठाम आहेस ना? तर सायली म्हणते हो. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की मग तू काहीच काळजी करू नको, मी जसं सांगते ना तसं कर. असे म्हणत आता प्रतिमाने सायलीला साखरपुड्याची सगळी तयारी करायला सांगितलेली असते. आणि आता चैतन्यसुद्धा प्रतिमा आणि सायलीच्या प्लानमध्ये सहभागी होतो. तेव्हा आता प्लानप्रमाणे साखरपुड्याच्या काही वेळ अगोदर चैतन्यला आता प्रियाला कोंडून ठेवण्यासाठी आता सांगितले गेले असते आणि ताबडतोब आता अर्जुनच्या सोबतीने सगळा काही प्लान करून साखरपुड्याच्या वेळेस प्रियाला कोंडून ठेवायचा आणि त्याच वेळेस आता पदर घेऊन सायली तिथे येईल आणि सायलीसोबत तू साखरपुडा करायचा अर्जुन, बाकीचं जे काही आहे ना ते प्रतिमा आत्या बघून घेणार आहे असे चैतन्य अर्जुनला सांगताच अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता सगळे सुभेदारांनी आता अर्जुन आणि प्रियाच्या साखरपुड्यासाठी आता सुभेदारी वाडा सजवलेला असतो. सगळेजण आनंदात असतात आणि त्याच वेळेस इकडे साखरपुड्याच्या काही वेळ अगोदर आता चैतन्य हा बरोबर प्रियाला तिच्या रूममध्ये बोलावतो आणि दरवाजा बंद करून लॉक करतो. त्याच वेळेस आता सायली ही तिथे आलेली असते. सायलीने आता डोक्यावरती पदर घेतलेला असतो आणि आता पटकन गुरुजी हे साखरपुड्यासाठी मंत्र म्हणू लागतात. अर्जुन समोर बसलेला असतो आणि गुपचूप आता सायली पदर डोक्यावर घेऊन तिथे बसती. गुरुजी मंत्र म्हणत असतात आणि त्याच वेळेस आता इकडे साखरपुड्याचे सगळे विधी गुरुजींनी पार पाडलेले असतात. आणि इकडे आता अस्मिता काही कामासाठी पुन्हा आतमध्ये जाऊ लागताच प्रिया ही दरवाजावर थापा मारत असते. आणि आता प्रिया थापत मारत मारत असताना तो आवाज आता अस्मिताला येतो आणि अस्मिता पटकन दरवाजा उघडते. तर आता प्रिया तिथे असल्याचे बघून अस्मिताला मोठा धक्का बसतो. अस्मिता म्हणते की प्रिया तू इथे, तर मग तिथे साखरपुडा कुणाचा चाललाय? आणि पटकन दोघीही तिथे पळत येतात. तेव्हा प्रियाला बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि प्रिया म्हणते की हे कुणासोबत साखरपुडा चाललाय, मी तर इकडे आहे. आणि तेव्हा आता प्रियाला बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. त्याच वेळेस प्रतिमा पुढे येते आणि ती प्रतिमाने ती रिपोर्ट्स आता तिच्याकडे आणलेले असतात आणि ते रिपोर्ट्स आता प्रतिमा रविराजला दाखवून म्हणते की मला थांबा, मला एक काहीतरी तुम्हाला महत्त्वाचं दाखायचं आहे. आणि ते DNAचे रिपोर्ट्स रविराजला दाखवून आता प्रतिमा म्हणते की रविराज, प्रियाचे म्हणजे तन्वीचे आणि तुमचे DNA reports match होते, तर मग हे रिपोर्ट्समध्ये हे रिपोर्ट्स मॅच का नाही आहे? तुमचा ब्लड ग्रुप वेगळा आणि तन्वीचा ब्लड ग्रुप वेगळा कसा? तेव्हा लगेचच आता रविराजला ते रिपोर्ट्स बघून मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता अर्जुन आणि सायलीच्या साखरपुड्याचे विधी पार पाडतात. तेवढ्यात पूर्णाजी म्हणते की थांबा, हे काय चाललंय? प्रतिमा पुढे येत म्हणते की पूर्णाजी, अर्जुन आणि सायलीचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, त्यांचा डिवोर्सही झालेला नाही आहे, तेव्हा तू का थांबवतेस? आणि तन्वीचा ब्लड ग्रुप आणि रविराजांचा ब्लड ग्रुप हे वेगवेगळे आहेत, तेव्हा ही तन्वी आहे हे कशावरून, याचीसुद्धा आपल्याला शहानिशा करायला हवी. तेव्हा हा साखरपुडा मी तन्वीचा आणि अर्जुनचा करून देण्यासाठी परवानगी देत नाही आहे, असे म्हणत आता प्रतिमाने सगळ्यांना आता विरोध केलेला असतो. आणि रविराज समोर आता प्रिया तन्वी नसल्याचा भयानक पुरावा आलेला असतो आणि रविराजने डोक्याला हात लावून आता रविराज खरे सत्य शोधून सायली हीच पुन्हा सुभेदारांची कशी सून होते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.